अक्कलकुवा तालुक्यातील अंबाबारी येथे आज भाजप आणि काँग्रेस पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश करून राजकीय समीकरणाला मोठा वेग दिला. ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या रोषणाईत आणि घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला. या भव्य प्रवेश सोहळ्याचे अध्यक्षस्थान आमदार आमशा पाडवी यांनी भूषवले. यावेळी माजी समाजकल्याण सभापती शंकर पाडवी, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख रामभाऊ वाडिले, युवा सेनेचे लोकसभा प्रमुख ललित जाट, उदयपूरचे सरपंच रवी दादा, शिवसेनेचे जिल्हा संघटक राजेंद्र वसावे, तालुका प्रमुख तुकाराम वळवी, तालुका संघटक आनंद वसावे यांसह विविध पदाधिकारी उपस्थित होते. आंबाबारी, रायसिंगपूर, भोयरा, रांजणी, घुनशी या गावांतील मोठ्या संख्येने भाजप व काँग्रेस कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. नव्या कार्यकर्त्यांचा उत्साह पाहून नेत्यांनी त्यांचे मनापासून स्वागत केले. प्रवेश सोहळ्यानंतर मार्गदर्शनपर भाषणात आमदार आमशा पाडवी यांनी सांगितले की, शिवसेना जनतेच्या न्यायासाठी लढणारा पक्ष आहे. नव्या कार्यकर्त्यांमुळे आपली ताकद आणखी दणकट होणार आहे. यावेळी प्राध्यापक दिनेश खरात, ललित जाट, रामभाऊ वाडिले यांनीही कार्यकर्त्यांना पक्षाची भूमिका, संघटनाची ताकद आणि विकासाभिमुख कार्ययोजना समजावून सांगितली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक, प्रभावी सूत्रसंचालन आणि शेवटचे आभार प्रदर्शन युवा सेनेचे लोकसभा प्रमुख ललित जाट यांनी केले. अक्कलकुवा तालुक्यातील या भव्य प्रवेश सोहळ्यामुळे शिवसेनेची संघटनशक्ती वाढली असल्याचे स्थानिक पातळीवरून प्रतिक्रिया येत आहेत. पाहत रहा Lokseva News 24 Tas.